नमस्कार शेतकरी मित्रांनो, संत्रा बागेच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वर्गीय डॉक्टर कृष्ण चंद्रा यांच्याद्वारे संशोधित इन्हान्सर म्हणजेच गाढा गोमूत्राची फवारणी सुरू आहे हे पाहत आहात. मित्रांनो, या संत्रा बागेला इन्हान्सरची म्हणजेच गाढा गोमूत्राची फवारणी करताना यामध्ये शिफारस केलेल्या कीटनाशकाच्या डोसच्या 1/4 डोस आपणास घेऊन कीटनाशकामध्ये फवारायचा आहे.
गाढा गोमूत्राची फवारणी संत्र्यावर.
मित्रांनो, अशा प्रकारे इन्हान्सरमधून आपण कोणतेही कीटनाशक अथवा बुरशीनाशक फवारणी केल्यास शिफारशीपेक्षा त्याचं प्रमाण आपणास 1/4 लागतं, म्हणजे जवळजवळ 60 ते 80% आपली कीटकनाशकाची बचत होते. मित्रांनो, या इन्हान्सरच्या फवारणीमुळे या बागेला पुढील 10 दिवसांसाठी सुरक्षा कवच निर्माण होणार आहे, तयार होणार आहे. मित्रांनो, या संत्रा बागेतील कोणतीही कीड, बुरशी, व्हायरस, अळी अथवा संत्र्याचं पोषण होण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही.
गुळं कसं पाहिजे चांगलं गुळं गिळं ओले करतो. शेंडे गिंडे सर्व.
प्लॉट निरोगी राहणार आहे, पानं हिरवीगार, रुंद, काळोखीदार राहणार आहेत आणि ह्या फळांचं, संत्र्याचं पोषणही चांगलं होणार आहे. तर मित्रांनो, आपण जर कीटनाशकं किंवा बुरशीनाशकं वापरत असाल तर कृपया आपण इन्हान्सरचे 200 लिटर द्रावण तयार करावे. त्यामध्ये कोणत्याही कीटनाशकाचा जो डोस सांगितलेला आहे त्यापेक्षा किंवा त्या डोसच्या 1/4च औषध आपणास घेऊन इन्हान्सरमधून फवारायचं आहे आणि जबरदस्त रिझल्ट मिळवायचे आहेत. धन्यवाद मित्रांनो.